हा बरं ठीक आहे, चल. हा चल. हुस्न तेरा तोबा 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 तोबा.
फेल दोघं फेल.
तन्मय तन्मयला भारी करतो. तन्मय एकदा, हा एकदा एकदा, हा चल. तोबा तोबा हुस्न तेरा तोबा तोबा तोबा. वगैरे पुसायची. या मॅडमला आज सुट्टी आहे, पण ट्युशन आहे, सुट्टी जरी असल्यामुळे मग म्हटलं की इकडे मशीन लावून परत मी स्वयंपाकाला जाते, स्वयंपाक करायला. पण ते पण रोज पुसावं लागतं, म्हणजे पर्यायच नाही, कारण धूळ जमा होते आणि त्याच्यावर पण धूळ जमा होते. आता सगळं क्लीन आहे, फक्त फरशी तर पुसायची ना.
हुस्न तेरा तोबा तोबा तोबा.
तिकडे वरणासाठी कांदा टोमॅटो कट करून घेतला, हिरवी मिरची, भेंडीची भाजी कट करून घेतली, कोथिंबीर. तर त्याच्याला डांस प्रॅक्टिस तुम्हाला दाखवते मी. दोन ए उतर खाली, तिला जमत नाही तर. हुस्न तेरा तोबा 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 तोबा. तर चला बघू. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि ब्लॉगला आता सुरुवात केली तर बरेच दिवस झाले डेली रुटीनचे ब्लॉग येत नाहीत, म्हणजे सकाळ मॉर्निंगपासून दिवसभराचे ब्लॉग येतच नाहीत. तर मी आजपासून असं विचार केला की बाबा आता कंटिन्यू ब्लॉग चालू करेल. आणि ब्लॉग जे मी संध्याकाळी जे ब्लॉग टाकत होते ना, तर ते उद्यापासून सकाळी मॉर्निंगलाच ब्लॉग येतील, म्हणजे 12 ते 1च्या दरम्यान येतील किंवा सकाळी पण येतील, काही सांगू शकत नाही. पण सकाळी मॉर्निंगला टाकायचा असा विचार केला की सकाळच्या वेळीच मी व्हिडिओ अपलोड करेल म्हणून. तर हे झालं. आणि त्याच्यानंतर हे पण ठरवले की चॅनलचं नाव चेंज करायचं, कारण चॅनलचं नाव चेंज करायचं हा विचार तर नव्हता मनामध्ये, पण असं कुठंतरी वाटतं की बाबा चॅनलचं नाव चेंज करूया म्हणून. तर आता बघूया, चॅनलचं नाव चेंज पण करायचा विचार चालू आहे. Vijayshri Vlog आहे, पण दुसरं काहीतरी ठेवते, नाव वगैरे टाकते, म्हणजे फिक्स काहीच नाही आहे, फक्त मी असं ठरवलं की बाबा चेंज करायचं म्हणून. तर बघूया काय ठेवायचं तो पण विचार करते. आणि तुम्ही पण सांगा थोडंसं असं, म्हणजे कमेंटमध्ये सांगा की बाबा हे ठेव, असं ठेव, तसं ठेव, म्हणजे कसं थोडीशी आयडिया भेटेल मला की चॅनलचं नाव नेमकं काय ठेवायचं कसं ते. त्याच्यामुळे मी विचारते, बाकी काही नाही आहे. तर ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि कपडे वगैरे असेच पडलेले आहेत, काम काहीच झालेलं नाही आहे. तन्मय आरोहीला आज सुट्टी असते शनिवारची, शनिवार रविवार तन्मय आरोहीला सुट्टी असते. तनिष्का शाळेत गेले सकाळीच, तर कपडे असेच पडलेले आणि मला तर झोप आल्यासारखं व्हायला लागले, कारण झोप पूर्ण नाही झाली त्याच्यामुळे. आणि झोप पूर्ण नाही झाली की झोप कधी पण लागते. तर हे जे हे आहे ना रबर, तर मी किती वेळ शोधत होते मला केसाला लावायचं म्हणून, पण मी इकडे बेडवरती बघितलंच नाही, मी त्या साईडला शोधत होते. शेवटी मी छोटंसं रबर लावलं आणि झुट्टा बांधला. म्हटलं आज मूड झालं झालं, म्हटलं आता केस असे बांधावेत म्हणून. त्याच्यामुळे मी रबर शोधत होते, पण ते मला काही भेटलं नाही. आणि शेवटी इथं आल्याच्या नंतर आत्ता मला दिसलं हे की इथे आहे म्हणून हे.
तर स्वयंपाक वगैरे करायचा, स्वयंपाक वगैरे झालेला नाही. तनिष्का येईल 2 वाजता, त्याच्या अगोदर काम वगैरे करायचं आहे. आणि तन्मय आणि आरोही जे आहेत ते आंघोळ करतायत, कारण त्यांच्या अजून आंघोळ वगैरे झालेलं नाही. सुट्टी म्हटल्याच्या नंतर त्यांना 2 दिवसच भेटतात, तर ते आरामात असतात. ट्युशन तर आहे संध्याकाळी. तन्मयला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं कानासाठी, तर ते बोलले उद्या जाऊया आता, पण रविवारचा डॉक्टर असतो की नसतो ते माहीत नाही. त्यांना आता फोन करून विचारते की बाबा उद्या असता का तुम्ही म्हणून, म्हणजे कसं तन्मयला घेऊन जायला. कानामध्ये त्याच्या काय माहिती घाण खूप जमा झाली आणि ते औषध दिलं होतं, ते 5 दिवस टाकायला दिलं होतं, म्हणजे एवढा दगडासारखं झालं होतं. मग डॉक्टर बोलले की 5 दिवस टाका. मग त्याच्याऐवजी आम्ही असा विचार केला की 5 ते 7 दिवस टाकू, त्याच्यानंतर 7 दिवसानंतर जाऊ. आता 7 दिवस झालेले आहेत, तर त्याचं म्हणजे असं वाटतं त्याला की थोडी थोडी बाहेर येते म्हणून, पण म्हटलं आपण काढण्यापेक्षा डॉक्टरकडे गेलेलं बरं. त्याच्यामुळे उद्या किंवा आज त्याला घेऊन जायचं डॉक्टरकडे. तर हे तर बोलले रविवारी जाऊया म्हणून, तर म्हटलं ठीक आहे. आणि पावसाचं तर विचारूच नका, पाऊस तर एवढा येतो, कालपासून पाऊस चालू आहे आणि नुसती चिकचिक चिकचिक चिकचिक. मला तर त्या चिकचिकीमध्ये जायचं म्हटलं ना की कंटाळा होतो अक्षरशः. मला तन्मय तनिष्काला ट्युशनला घेऊन जायचं सुद्धा कंटाळा होतो, पण ते नावीला जास्त जावं लागतं कारण जायलाच पाहिजे, त्याच्यामुळे बघू. आणि आता पण पाऊस चालू होता. सकाळी तनिष्का जात होती 6:45ला, तेव्हा तर एवढ्याच जोरात पाऊस होता, म्हणजे तशीच रेनकोट वगैरे घालून गेले आणि ते पण रेनकोट घालून तिला सोडून आले, पण पाऊस खूप चालू होता, तेवढ्या पावसात ती गेली. आणि तन्मयने आणि आरोहीने कपड्यांचा पसारा कसा केला तुम्हाला दाखवते. कपडे मशीनमध्ये टाकायचे तरी बघ, हे बघा, हे कपडे आरोहीने आणि तन्मयने टाकलेत. आता ते गेलेत बाथरूममध्ये आंघोळीला, तर हे कपडे वगैरे असं पसारा करून गेले. ते बघा, हे तन्मयचे आता काढलेले कपडे आणि हे इकडे. आणि पाऊस तुम्हाला दाखवते, पावसाचा आवाज तर तुम्हाला येत असेल. आता इथे जाळी लावलेली त्याच्यामुळे एवढा काही दिसत नाही, पण पाऊस तर खूप पडतोय. आणि ही छत्री, मोठी छत्री, त्यांना मी छत्री आणायला सांगितली तर त्यांनी एवढी मोठी छत्री आणली. तर मी घेऊन जाते जसं तनिष्काला ट्युशनला सोडायला घेऊन जाताना, कारण दोघी असतो त्याच्यामुळे ह्या मोठ्या छत्रीमध्ये होतो, त्याच्यामुळे ही छत्री घेऊन जाते. आणि तन्मय आरोहीला पण सोडायला घेऊन जाताना पाऊस वगैरे आला तर घेऊन जाते. आणि बघा पाऊस नुसता जोरात असा चालू आहे, पाऊस खूप पाऊस चालू आहे. मशीनमध्ये कपडे एवढे सगळे धुवायचे पडले, तर ते कपडे धुवायचे मशीन लावतात थोड्या वेळाने. निरमा तर काही इथेच ठेवलेला असतो, आणि इकडे पण थोडंसं झालंय. आणि ती बॅग जी आहे ना, ती बॅग ठेवले, त्याच्यामध्ये जे जुने पुस्तकं वगैरे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवलेत तन्मय तनिष्काने, तर ते पण रद्दीला किंवा कसं तरी घालायला लागेल. ते बेडवरती पसारा तसाच आहे आणि ओला टॉवेल असाच ठेवला आहे यांनी. तर हे बघा ओलाच टॉवेल आहे. त्यांना किती वेळा बोलले की ओला टॉवेल ठेवत जाऊ नका, बेडवर ठेवत जाऊ नका, तर म्हणतात ना ऐकतच नाही. आणि आत्ताच गेले तर थोडा वेळ झाला त्यांना जाऊन. तर मी स्वयंपाक करते, पाहिजे टॉवेल. मी म्हटलं आंघोळच झाली काय की, हां झाली, तन्मयची झाली.
तर स्वयंपाक करायचा तर स्वयंपाक काय करायचा ते एक मोठा प्रश्न आहे. आणि विशेष म्हणजे भाजी काय करायची हे सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर आज विचार केलेला देव वगैरे घासायचा, कारण 2-4 दिवस झाले पूजा वगैरे केलेलीच नाही. 2-4-5 दिवस झाले पूजाच केलेली नाही. मग आज असा विचार केलेला की देव वगैरे घासते म्हणून, पण आज मला उशीर झाला कारण तब्येत वगैरे पण नाही. तर मग मी असा विचार केला की आता उद्या देव घासते, कारण पितांबरीने देव वगैरे सगळे घासायचे. आणि जे उतरंडी वगैरे ठेवलेले आहेत मंदिरामध्ये ते पण म्हटलं की आता चेंज करते, कारण जवळजवळ 1 महिना झाला ते चेंज केलेलं नाही. तर आता म्हटलं उद्या, कारण देव ना खूप असे बरे 1 महिना तरी झालं मी घासलेले नाही आहेत. आणि मध्ये घासायचे तर मग 2-4 4-5 दिवस झालं पूजाच नाही केले. तर मध्ये खूप सगळं काम आहे, ते आवरून पुन्हा तनिष्का यायच्या अगोदर पुन्हा फरशी वगैरे पुसायची. या मॅडमला आज सुट्टी आहे, पण ट्युशन आहे, सुट्टी जरी असली तरी. तर ठीक आहे, चला जाते अगोदर किचनमध्ये आवरून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. जे आहेत ना ते इकडे ठेवले थोडेसे सुकायला. आणि स्वयंपाक करायच्या अगोदर म्हटलं की स्वयंपाक होईपर्यंत इकडे मशीन होईल, त्याच्यामुळे मग म्हटलं की इकडे मशीन लावून परत मी स्वयंपाकाला जाते, स्वयंपाक करायला. तर निरमा पावडर वगैरे टाकते आणि मशीन चालू करते. हा निरम्याचा डब्बा इथेच असतो कारण लागतोच. तर मशीन इकडे चालू केली आहे, तोपर्यंत तिकडे माझं काम होऊन जाईल. तन्मय पण इकडे रेडी झालाय, पण हे बघा शर्ट कसला घातलाय. तर पहिला शर्ट काढ. मी भाजी वगैरे काढून ठेवले, जी करायची आहे ते, जी भाजी करायची आहे बनवायची आहे ते. तर हे बघा भेंडीची भाजी बनवते. तर भेंडीची भाजी रात्री यांनी आणली होती. भेंडीची भाजी बनवणार आहे, वरण बनवायचे आणि भेंडीच्या भाजीला त्यांना लाल मसाला टाकलेला आवडत नाही, त्याच्यामुळे हिरवी मिरची इकडे काढून ठेवली आहे, कोथिंबीर वरण बनवायला, 2 टोमॅटो वरण बनवायचे आणि कांदा भेंडीच्या भाजीला आणि वरणासाठी थोडंसं काढून ठेवलेलं आहे. तर आता अगोदर भाजी आणि वरण बनवते, भात लावते आणि तर मला काम करू लागतेच लागते, पण तन्मय सुद्धा खूप मदत करतो. तर हे बघा पसारा होता बेडवर थोडासा, म्हणजे उशा ज्या आहेत ते इकडे तिकडे पडलेल्या होत्या, टॉवेल वगैरे होता, त्याने तो आवरला आणि उशा अशा साईडला ठेवल्यात <laughs> आणि बेड झटकतोय. म्हणजे थोडक्यात मुलीच नाही तर मुलं सुद्धा काम करू लागतात. म्हणजे ह्याला मी सांगितलं नाही काय नाही, एवढंच की तन्मयला घरामध्ये पसारा आवडत नाही इकडे तिकडे पडलेला, त्याच्यामुळे तो करू लागतो. हा तन्मय, का केलंस?
मला नाही आवडत.
काय नाही आवडत तुला? हां, तर बघा हे झाड जे आहे ना ते पुसायला रोज पुसायला लागतं याला, रोज रोज रोज. एक दिवस असा नाही की याला पुसून जमत नाही. जर आपण नाही पुसलं ना तर लगेच अशी धूळ जमा होते. बघा त्याला काल पुसलं होतं, आज लगेच आता आज पुसायलाच पाहिजे याला, नाही तर धूळ लगेच मग जास्तच धूळ जमा होते. म्हणजे डेली ह्याला पुसायलाच लागतो, रोज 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 याचं काम पहिलं करायला लागतं, त्याच्यानंतर बाकीचं. आणि तन्मयने बघा किती छान करू लागतो. काय तर हे पण झाडाचे पानं, हे पण रोज पुसावं लागतं आणि ते पण रोज पुसावं लागतं, म्हणजे पर्यायच नाही. कारण धूळ काय माहीत कुठून येते, सगळं पॅक असतं तरी पण धूळ कुठून येते तेच कळत नाही की बुवा एवढी धूळ कसं काय येते. धूळ जमा होते आणि त्याच्यावर पण धूळ जमा होते. आता सगळं क्लीन आहे, फक्त फरशी तर पुसायची आहे, पण पुसल्यासारखी वाटते, कारण तन्मयने सगळं इकडचं क्लीन केलं. तन्मय एवढी स्वच्छता तन्मयला आवडते, माहिती आहे. खरं तन्मय, thank you. <laughs> झालं इकडचं बोलणं वगैरे. आता मी पटकन आवरून घेते, कारण तनिष्काला ते घेऊन येतात ना, मग ते आले ना की दुपारी मग जेवण वगैरे करून परत वापस जातात आणि संध्याकाळच्या वेळी मग येतात चहा वगैरे प्यायला थोडंसं. ते पण त्यांना चहा प्यायला मीच या म्हणते, कारण मला ना एकटीला चहाच नाही प्यावासं वाटत आणि सवय एवढी झाली ना चहा प्यायची की चहा पिल्याशिवाय ना बरं वाटत नाही. हां, तिकडे वरणासाठी कांदा टोमॅटो कट करून घेतला, हिरवी मिरची, भेंडीची भाजी कट करून घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता. तर आता पटपट आवरून घेते. बनवायला टाईम लागत नाही, पण हे सगळं कटिंग फुटिंग करायला एवढा टाईम लागतो ना की विचारूच नका, खूप टाईम लागतो त्याच्यामध्ये. आणि माझा आता जवळजवळ अर्धा तास झाला असेल मी ते कट करत होते त्याला. आणि इकडे तन्मय जो आहे तो सगळं आवरून वगैरे TV बघत बसलाय. आरोहीची पण आंघोळ झाली आणि आमची ब्लॅक क्वीन ऐ तर पसारा बघा, काही नाही पण स्वयंपाक करायचा आहे. कंटाळा येतो कधी कधी ना, स्वयंपाक करायचा जास्त कंटाळा येतो, पण ठीक आहे, केल्याशिवाय भागणार. आणि मोबाईलला आता चार्जिंग नाही बिलकुल, तर आता मी चार्जला लावतो मोबाईल आणि स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तर आता तनिष्का पण आली आहे शाळेमधून आणि पाऊस नव्हता, तर हे ह्यांनी सोडलं आणि गेले वापस. तर हे जेवण करून जात असतात तनिष्काला सोडून, पण आज हे बोलले की वापस येतो थोड्या वेळाने, कारण त्यांना काम आहे. तर तो आज तनिष्काचा PT dress असतो, त्याच्यामुळे हा बघा, हा आहे तनिष्काचा PT dress. आणि पावसाचं तर फुल वातावरण आहे बाहेर. तर हा PT dress, ID card वगैरे, नवीन ID card भेटलं नाही अजून, जुनाच घालून जाते तनिष्का.
घालते.
हां, तर तनिष्का बारावी पण फर्स्ट घालते, तनिष्का पण पहिलंच घालते. हा रेनकोट तनिष्काचा मॅडमनी असाच ठेवलाय आणून, वही तर ठेव ना, ओलाय तनिष्का, तिथं टाक.
मी टाकू?
टाक. टॉवेल का गुंडाळून चालायलीस ते आहे गळ्यात टॉवेल का अडकवून चालायली आरोही तू? तर आता झालेलं आहे आमचं जेवण वगैरे आणि मुलांची इकडे मस्ती चालू आहे. इकडे तन्मय कसा उभारलाय बघा बेडवर. त्याला किती वेळा सांगते मी पडशील पडशील, असं उभं राहत जाऊ नको, तरी तो ऐकत नाही. आणि या साईडला तन्मय आणि या साईडला आरोही उभं राहते. तर पडलं तर किती अवघड आहे, पण ते ऐकत नाही. हा.
मम्मा, इथं दिवार आहे पाठी, तिथून पडणार.
हो का? उतरा खाली मग.
ठीक आहे, ठीक आहे, देते.
आणि तनिष्का झाडू वगैरे मारले, तर आता हातरुण वगैरे टाकायचं आहे.
हा तेच फेकू.
झोपायची तयारी झालीच आहे म्हणा. थोडेसे भांडे आहेत ते घासायचे.
मी चप्पल घेऊ.
हां ठेव. कपडे वाळायला टाकायचे, तर मशीन लावली आहे, कपडे वाळायला टाकायचे आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. थोडेसे भांडे जेवण केल्याचे आता, तर ते भांडे घासायचे आहेत.
ठेवू का मग?
आणि तुम्हाला तर माहिती आहे मी कपडे रात्रीचे धुते जेणेकरून सुकतात, आणि एक दिवस सोडून मी कपडे धुते, कारण एक्स्ट्रा कपडे असतात त्याच्यामुळे हे कपडे पाहिजेतच असं काही नसतं.
मी ती पण फेकणार नाही, तो पण फेक.
त्याच्यामुळे 1-2 दिवस जरी कपडे नाही धुतले तरी चालतं, कारण एक्स्ट्रा कपडे भरपूर असतात घालायला, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. मग आज कपडे धुतले, आता उद्या कपडे धुणार नाही, डायरेक्ट परवा कपडे धुणार. म्हणून आता वाळायला वगैरे टाकते. रात्रीच धुते, म्हणजे 7च्या नंतर असेच कपडे धुते मी. तर यांना आणलं मगाशी ट्युशनवरून, डायरेक्ट जेवण वगैरे केलं आणि बिग बॉस वगैरे बघितलं.
मी फेकतो.
त्याच्यानंतर मग परत थोडीशी मस्ती वगैरे केली आम्ही, आणि मी पण यांच्यासोबत मस्ती करते. ए तुमच्यासोबत मी मस्ती करते की नाही?
करते.
किती?
भरपूर भरपूर.
मी पण यांच्यासोबत मस्ती करते, कारण होतं कसं माहिती आहे, यांच्यासोबत खेळायला दुसरं कोणीच नसतं, मग मी पण यांच्यासोबत खेळते. आणि मला पण म्हणजे असं टाइमपास वगैरे नाही होत कधी कधी, तर मग ह्यांच्यासोबत मी टाइमपास करत बसते. आणि खूप वेळ झाला मी एका गाण्याच्या डान्सवरती प्रॅक्टिस करतोय,
फेक फेक, तू पण फेक. तोबा.
तर ते आम्हाला जमतच नाही. म्हणजे मग थोडंफार मला जमलं, पण तन्मय आरोही तनिष्का,
थोडंफार नाही, तुला सगळं जमतं.
तन्मय आरोही आणि तनिष्का त्यांना जमतच नाही. आम्ही परत थोड्या वेळाने करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही कुठल्या गाण्यावरती प्रॅक्टिस करतोय. पण ते जमतच नाही, म्हणजे जमतच नाही. मला जमलं, म्हणजे थोडंफार जमलं असेल मला बहुतेक, एवढं परफेक्ट असं नाही, पण थोडंफार जमलं. आणि ते मला वाटतं खूप लोकांना ते जमलं नसेल.
थोडंफार नाही गाईज, पूर्ण जमलंय तुला.
हां, आणि तुम्हाला माहिती आहे मला ना डान्स वगैरेची पहिल्यापासूनच आवड आहे. म्हणजे असं काही असतात ना डान्स म्हणा हे ते, मला पहिल्यापासून डान्सची वगैरे किंवा इतर गोष्टींची म्हणा.
खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा.
होय. <laughs> थोड्या वेळाने ना सगळ्यांची प्रॅक्टिस तुम्हाला दाखवते, कोणाला जमलं कोणाला नाही जमलं हे सगळं तुम्हाला कळेल.
मी तर नाही करणार आहे.
आणि पूजा राहिली आज करायची, तर उद्या मंदिरातले देव वगैरे सगळे घासून वगैरे पूजा करते, कारण 4-5 दिवस झालं पूजा नाही केली हे तुम्हाला बोललीच मी. आणि चॅनलचं नाव मला चेंज करायचं आहे, काय नाव टाकू हे मला प्लीज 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 कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी ते नाव टाकू शकेल.
हेच राहू दे ना.
मला असं वाटतं चेंज करावं, बघू काय होतं ते.
Vijayashri.
अजून थोडंसं विचार वगैरे करते, अजून अख्खी रात्र आहे माझ्याकडे.
श्री.
ठीक आहे, चला थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. प्रॅक्टिस करायचे म्हणजे ह्यांचे तुम्हाला दाखवते हे कसं कसं डान्स करतात हे तुम्हाला कळेल थोड्या वेळाने.
मी तर नाही करणार. तुम चिंग दुबो, तुम चिंग दुबो.
ठीक आहे. <laughs> ठीक आहे, चला. मी इकडे येऊन बसले, भांडे वगैरे घासले थोडेसे होते ते, कपडे वगैरे वाळायला घालायचे आता. आणि आता पाऊस तर नाही सध्या, आणि मला वाटतं की पाऊस यायच्या अगोदर हे घरी आलेले बरे, कारण काल तर सगळे भिजून आले होते आणि दुपारी पण भिजून आले ते. हां, दुपारी भिजून आले होते. आणि 2-3 साड्या मी ड्राय क्लीनला दिल्या होत्या मध्ये, झाल्यात 8-10 दिवस झाले असेल देऊन, तर कारण ते धुवायला काय नाही, पण काठापदराची साडी होती आणि एक रेडवाली साडी होती जी की मी गावी गेल्याच्या नंतर वास्तुशांती होती, तिकडे घातली होती. तर ती साडी आणि बाकीच्या दोन साड्या अजून, तर त्या ड्राय क्लीनसाठी दिल्या होत्या. आपल्या घरात धुतल्या तर कलर वगैरे गेला, त्याच्यामुळे मग दिल्या होत्या मी. तर ते आज आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कुठल्या तीन साड्या आहेत ती. सर तर हे बघा, ही एक ही साडी आईनं दिवाळीला घेतलेली, ही वाली, ही ही आणि ही मीच घेतलेली दिवाळीमध्ये, कळंबला गेल्यावरच घेतलेली. आणि ही साडी तर माझी पहिलीच आहे. तर ह्या तीन साड्या ज्या आहेत ना, तर मी त्या ड्राय क्लीनला दिल्या होत्या आणि ड्राय क्लीनला आमच्या इथे खालीच दिल्या होत्या, शिवशक्ती सर्व्हिस म्हणून आहे, तर तिथे दिल्या होत्या. तर ह्या आत्ता आले, म्हणजे आत्ता म्हणजे 6, 6:30, 7 वाजता झाल्यात त्या. तर मी आत्ता तुम्हाला दाखवते. आणि इकडे हातरुण वगैरे टाकून झालेलं आहे. तर इकडे लाईट वगैरे बंद करून पोरांची मस्ती चालू आहे. चला, हुस्न मेरा तोबा तोबा, चला चला प्रॅक्टिस करू. हां, तर आता बसली आहे. साड्या वगैरे तुम्ही बघितल्या तर त्या कपाटात ठेवायच्यात, पण आता खूप उशीर झाला, त्याच्यामुळे कपडे वगैरे टाकायचे होते ते मग आता म्हटलं की आता सकाळी ठेवते साड्या वगैरे, कारण कपाट खोला रे, पुन्हा ते साड्या ठेवा रे, वैताग आलेला आहे रे. तर आता चला डान्स प्रॅक्टिस तुम्हाला दाखवते मी. दोन ए उतर खाली, तिला जमत नाही तनिष्काला. एक तर बेडवर बसल्याला बेड नीट केलं, ती बेडवर झोपते झोपते वरती, त्याच्यामुळे. तर 3 दिवसापासून प्रॅक्टिस चालू आहे आमची. ती
बसूच नाही.
3 दिवसापासून प्रॅक्टिस चालू आहे तनिष्काची, तर आरोहीची आणि तन्मयची. तर तनिष्काला पण अजून तो डान्स जमलेला नाहीये, हुस्न तेरा तोबा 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 तोबा. तर चला बघूया आता नेमकं कोण कसं कसं डान्स करतोय. तर सगळ्यात पहिलं कोण करणार?
मी.
हा हा, चल चला, दाखवते तुम्हाला.
नाही नाही. अरे अरे अरे.
ए, सगळ्यात पहिलं कोण करणार? कोण करणार? आरू, कोण करणार? हुस्न तेरा तोबा मेरा का तेरा का?
दीदी. तू कर पहिले.
हुस्न तेरा तोबा मेरा.
हा, मी करणार.
तू हा, चल इथं इथं का, चल चल. तन्मय करतो बोलते आहे अगोदर. हा, चल बाजूला हो ग. चला, तोबा तो. हा चल, हुस्न तेरा तोबा तोबा. अरे नीट कर ना, तो कसा करतो हिरो. त्याला सकाळपासून बोलते तो शर्ट काढ काढ काढ, तरी त्यांना ऐकलं नाही. दुसऱ्या वेळेस जर घालशील ना तर फटकेच खाशील.
झाला नीट.
हा चल कर. तन्मय पास का फेल? चला बघूया आपण. हा, एक, दोन, तीन, या तीन पैकी कोण पास होत आणि कोण फेल होत आहे बघूया. हुस्न तेरा तोबा तोबा या डान्समध्ये. ओके.
तीन तीन डाव असतात.
हा चल, तर फर्स्ट पहिल्यांदा तन्मय. ओके तन्मय, बघूया पास होतंय का फेल होतंय. तर चल, नीट कर, नीट कर. चल तनिष्का, तू गाणं बोल, चल.
1, 2, 3, हुस्न तेरा तोबा तोबा तोबा, तोबा.
<laughs>
नाही फेल.
तन्मय फेल. हां हां, बरं ठीक आहे, चल. हां चल. हुस्न तेरा तोबा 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 तोबा. फेल. हा चल, आता आता तयार होईल. चल आरू, चल आरोही मॅडम बसलेत निवांत. हा चल, हां, 1 2 3 स्टार्ट. हुस्न तेरा तो, ओ उलट झालं, इकडं इकडं कर ना. हा चल, तेरा हुस ए, तनु गाणं बोल ना.
हुस्न तेरा तोबा तोबा तोबा.
अरे 10 पैकी आरोहीला 5 मार्क. अजून हा दुसऱ्या वेळेस अजून एकदा. हा चल. हुस्न तेरा तोबा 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 तोबा. आरोही थोडी थोडी पास. हा, आता तुम्ही दोघं करा. हा चला चला. हुस्न तेरा तोबा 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 तोबा. तन्मय तन्मय लय भारी करतो. तन्मय एकदा, एकदा एकदा. हा चल. हुस्न तेरा तोबा तोबा तोबा, हुस्न तेरा तोबा तोबा तोबा. तो येईना ना जाईना ना करता राहीना हो बाजूला. आता आमच्या मोठ्या मॅडम. ओके ओके ओके, आता आमच्या मोठ्या मॅडमचा डान्स बघूया. चला.
अरे 2 मिनिटं बंद कर.
केलं. हा चल, केलं.
2 मिनिटं बंद.
केलं तर हा.
केलं ना. नाही केलं. अगं दोन.
हा आता तनिष्का मॅडम फुल रेडी झालेले आहेत. तर 1 2 3. चल वन, अगं चल ग. हा चल, 1 2 3. हुस्न तेरा तो. चल ना. हा हुस्न तेरा, चल चल ना. हुस्न तेरा तो, हुस्न तेरा. 3 दिवसाची प्रॅक्टिस तरी पण फेल.
एक अजून एक स्टेप दाखवते. तू बोलत राहा गाणं.
हुस्न तेरा तोबा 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 तोबा. पहिली स्टेप ती मेन स्टेप करायची आपल्याला.
वन
चल हुस, हा चल. हुस्न तेरा तोबा तोबा. थांब रे. <laughs> ओके, इकडं हिची मजा उडवायला काय तन्मय. हुस्न तेरा तोबा तेरा तोबा, अरे येड, तोबा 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 तोबा. हुस्न तेरा तोबा तोबा तोबा. काट काट, फेल.
कसं काय फेल?
हे तिघं पण फेल झाले. हिला 10पैकी 5 मार्क आणि हिला 10पैकी 6 मार्क, ह्याला तर 0 मार्क.
छी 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 छी.
ठीक आहे, तुम्हाला कोणाचा डान्स आवडला कमेंट करून सांगा.
छी छी.
आरोहीचा, तन्मयचा का तनिष्काचा?
मला. प्लीज मला.
<laughs> मला येतोच नाही.
मम्मीचा डान्स बघ.
नको, मला नाही येत, मला येत नाही.
का आमचा का दाखवला? कट.
प्लीज प्लीज माझा डान्स लाईक करा माझ्या डान्सला.
ओके.
माझ्या डान्सला प्लीज 100 पैकी 100.
असं असं आणि असं आणि काय पण कर.
ठीक आहे, चला आता वाजलेले आहेत 12:30. 12:30 वाजता आमच्या डान्सची प्रॅक्टिस चालू आहे.
चला तर फेल झाली.
तर आम्ही अजून झोपलेलो नाही, हातरून वगैरे टाकून झालेलं आहे. तर हा व्लॉग जो आहे तो इथेच थांबवते आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर आजपासून डेली रुटीनचे व्लॉग म्हणजे दिवसभराचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर होईल. तर उद्या पण तेच.
गोळा करायले.
तर रोज आता मी प्रयत्न करेल आणि रात्रीच्या ऐवजी मी सकाळी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न तर नक्कीच करेल. होतं कसं माहिती आहे, कधी कधी एडिटिंग करायला टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. पण मी तो वेळ काढून वगैरे सकाळी मॉर्निंगलाच व्हिडिओ अपलोड करत जाईल आता यापुढे, है ना अरू?
माझा एक
<laughs> तर ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हुस्न तेरा तोबा तोबा हा डान्स तुम्हाला कसा वाटला? 3 दिवस प्रॅक्टिस करून सुद्धा मला तो जमलेला नाही, म्हणजे विचार करा तो किती टफ आहे.
मम्मीला जमलेलं आहे.
म्हणजे नाही करणाऱ्याला
मम्मीला जमलेलं आहे.
जमला मला, पण मला असं वाटत नाही की एकदम परफेक्ट जमला म्हणून. पण ठीक आहे, चला तर हा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं तुम्हाला डान्स आणि आजचा हा व्हिडिओ हे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.